जिल्ह्यातील जिंतूर शहरात जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण दिनानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमाची मेजवानी देण्यात येत असते. दरम्यान आज दिन एक विशेष कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. श्री गौरी सावंत या ज्या की भारतातील पहिल्या ट्रान्सजेंडर आई आहे, यांचा विषय आहे समाज आणि मातृत्व या विषयावर व्याख्यान होणार आहे. त्यासाठी आपण बघू शकता पत्रकार संघाचे अध्यक्ष शकील अहमद असेल, कार्याध्यक्ष बालाजी शिंदे असेल किंवा मग सचिव ज्ञानेश्वर रोकडे असेल, ही सर्व मंडळी सह या ठिकाणी अनेक कार्यकारिणीचे सदस्य अहोरात्र या ठिकाणी मागील दहा दिवसापासून मेहनत घेत आहे.
नमस्कार, मी शहजाद खान, जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघातर्फे दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त जिंतूरकरांसाठी, जिंतूरवासियांसाठी आम्ही खास सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी आयोजित करत असतो. आणि याही वर्षी आम्हाला आपण जिंतूर तालुक्याच्या इतिहासात प्रथमच जी भारतातील पहिली अ, महिला ट्रान्सजेंडर आहेत, जिचं नाव गौरी सावंत आहे, त्यांना आपण इथं प्रबोधना प्रबोधनासाठी बोलवलेलं आहे. तरी या अ, प्रबोधनाच्या कार्यक्रमात जिंतूरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
आहे. या ठिकाणी काय वाटेल, आपण केव्हापासून आहात तिथं?
आम्ही सकाळपासून आहे, अकरा वाजल्यापासून.
बरं, काय कार्यक्रम
कार्यक्रम आता गौरी सावंतचं वाक्य आहे.
किती वाजता होणार आहे?
साडेसहा वाजता.
बरं, नागरिकाला काय आव्हान करू इच्छिता?
नागरिकांना जास्तीत जास्त येणं यावे आव्हान आहे.
बरं, मराठी पत्रकार संघाचे सचिव ज्ञानेश्वर रोकडे उर्फ माऊली आहे, हे देखील सकाळपासून मेहनत घेत आहे.
कार्यक्रमाची तयारी जवळपास झालेली आहे. थोड्या वेळामध्ये एक सात वाजेपर्यंत कार्यक्रम सुरू होईल, साडेसहा वाजेपर्यंत. तर रसिक श्रोत्यांनी जिंतूरमधल्या कार्यक्रमात जास्तीत जास्त आनंद घ्यावा. आणि हा महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम आहे की जे गौरीशंकर आपल्या जिंतूरमध्ये येत आहेत. तर जिंतूरच्या सर्व अ, नगरवासियांना माझी विनंती आहे की त्यांनी कार्यक्रमाला लवकरात लवकर यावं. महिलांसाठी तर खास व्यवस्था केलेली आहे, आम्ही आसन व्यवस्था केलेली आहे, आपण बघत आहात. तर पूर्ण महिला वर्गांनी याचा आनंद घ्यावा या कार्यक्रमाचा आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं मी पत्रकार संघाच्या वतीनं अ, विनंती करतो.
या ठिकाणी भारतातील पहिली ट्रान्सजेंडर आई गौरी सावंत यांची छायाचित्र ही मुलगी तयार करत आहे. निश्चितच आपण बघू शकता एकदम सुबक, जसं काय की एका आंतरराष्ट्रीय कलाकार पण काय करणार त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने छान अशी करते. काय नाव बेटा तुमचं?
कांचन तळेकर.
कुठं राहता आपण?
जिंतूर.
जिंतूर. बरं, कि कधीपासून तयारी चालू आहे?
अ, मी दुपारी एक वाजल्यापासून रांगोळी स्टार्ट केली आहे.
अच्छा,
हां, आणि या रांगोळीला सतत म्हणजे कंटिन्यू चार तास लागतात, चार ते पाच तास लागतात.
चार तास. बर, याच्या अगोदर कोणाकोणाची रांगोळी काढली आपण?
मी बऱ्याच थोर नेत्यांचे, महापुरुषांचे, त्यानंतर अशाच जे काही कार्यक्रम असेल, इव्हेंट असेल, त्यानुसार ती रांगोळी काढलेली आहे.
अच्छा, छान. हा, या ठिकाणी विविध असे मान्यवर मंडळीचे असेल, नेत्यांची असेल, थोर पुरुषांची असे अशा मंडळीची त्यांनी या विविध अशा रांगोळी रूपी सुंदर सुबक अशा काढलेल्या आहे. काय म्हणता कार्याध्यक्ष साहेब, कसं कामाची तयारी?
यावर्षी आपण पहिल्यांदाच एका तृतीयपंथीया तृतीयपंथीयांना आज आपण आमंत्रित केलेलं आहे, ज्या की त्यांचं काम एड्स आणि ज्या व्यवसाय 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 करणाऱ्या ज्या महिलांच्या मुली वगैरे असतात यांचा यांना सांचा सांभाळ करणं आणि तृतीय पंथासाठी हक्क मिळवून देण्यासाठी जे प्रयत्न केला आहे तो एकमेव या गौरी सावंत यांनी केलेला आहे. म्हणून आज आपण त्यांना प्रथमच आपल्या जिंतूर शहरात त्यांना आपण व्याख्यानाच्या निमित्तानं बोलवलेलं आहे. माझी सर्व जिंतूरवासियांना आणि ग्रामीण भागातल्या सर्व माझ्या तमाम रसिक श्रोत्यांना विनंती आहे की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आज आपण जिंतूरकरांसाठी सामाजिक बांधिलकी जोपासत पत्रकार संघाकडून श्री गौरी सावंत या विश्वविख्यात समाजसेविका, ज्यांचे एड्सवर आणि तृतीयपंथी लोकांच्या मुलामुलींवर फार मोठं काम त्या करत आहेत, त्यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. ही मेजवानी मुंबई वगळता महाराष्ट्रातील नागरिकांना पहिल्यांदाच मिळत आहे आणि ही सुवर्णसंधी जिंतूरकरांना तालुका मराठी पत्रकार संघानं उपलब्ध करून दिली आहे. हे व्याख्यान संध्याकाळी सहा वाजता सुरू होणार असून जास्तीत जास्त तरुण नागरिक, महिला मंडळींनी भाजी मंडई परिसरातील कन्या प्रशाला मैदानात येण्याची कृपा करावी ही नम्र विनंती करतो.
कार्यक्रमाची रूपरेषा पडद्याच्या मागं जे आखणारा कलाकार, जे की पत्रकार बांधव आमचे आहे, या ठिकाणी विनोद पाचपिल्ले सर आहे, जे की एक सहशिक्षक देखील आहे आणि पत्रकार देखील आहे. या सर्व कार्यक्रमाच्या पाठीमागं जी पूर्ण शक्ती लावण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे ते आपल्यासोबत आहे.
गेल्या चार महिन्यापासून श्री गौरी सावंत यांचा कार्यक्रम घेण्यासाठी आमचा प्रयत्न होता आणि योगायोगानं त्यांची तारीख मिळाली. खरं तर सर्वसामान्य लोकांसाठी, गोरगरिबांसाठी, त्यातल्या त्यात अनाथ मुलांसाठी त्यांचं भरीव काम संबंध जगानं, संबंध महाराष्ट्रानं, संबंध देशानं पाहिलेलं आहे आणि त्यांचा आज विचार ऐकण्याचा योग या ठिकाणी आपल्या जिंतूरकरांना आलेला आहे. तर एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, लहानपणापासून त्यांचं जीवन, त्यांचं कार्य हे सगळ्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे आणि त्यांच्याच कारण्याची प्रेरणा ही सर्वसामान्य लोकांनी घेता यावी, घ्यावी अशा प्रकारची अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण करूया. आणि जिंतूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं मी जिंतूर शहरातील सर्व नागरिकांना, महिला भगिनींना या कार्यक्रमासाठी येण्याचं आवाहन करतोय. नमस्कार.
समाज प्रबोधनाचा काम म्हणून मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज दिनांक सात जानेवारी रोजी जिल्हा जिल्हा परिषद कन्या प्रशाळा परिसरात असलेल्या भाजी मंडी परिसरात, जे की पोलीस क्वार्टरच्या बाजूला आहे, या ठिकाणी या कार्यक्रमाची जिंतूरच्या श्रोत्यांसाठी मेजवानी देण्यात आलेली आहे. दरम्यान या ठिकाणी कार्यक्रम आज सहा वाजता सुरू होणार आहे. त्यामुळे वे- वेळेचं बंधन पाळत या ठिकाणी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे म्हणून पत्रकार संघाच्या अध्यक्ष व कार्यकारिणीच्या वतीने आवाहन करण्यात आलेलं आहे. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.